रावे लोकसभेचं काउंटिंग चालू असताना आमच्या मंडळींना सर्वांना तिथे व्ही आपल्या विविध केलं व्ही मशीन कंट्रोलर मशी कंट्रोलर मशीनचे बॅटरीज ही नव्याण्णव पर्सेंट असते मी त्यांना सांगितलं की नव्याण्णव पर्सेंट बॅटरी कशी असू शकते दिवसभर मशीन तिथे वोटिंग केलं मुण मुण ना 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 ते चारशे वोटिंग असो हजार वोटिंग असो अशा मशीनचं सुद्धा नव्याण्णव पर्सेंट वोटिंग आहे दुनियातली अशी कुठली सिस्टम आहे की ती सिस्टम वापरून सुद्धा एकच पर्सेंट खर्च कमी होते माझं टेक्निकली असं मत आहे दुनियातला कुठलाही टेक्निकल इलेक्ट्रॉनिक माझ्यासमोर आणावा मी त्यांना त्या क्लिअर द्यावं त्यांनी मला की ह्या ह्या बॅटरी या अशा अशा प्रकारची बॅटरी वर्ष दिवसभरात कमी होत नाही एकच पर्सेंट कमी होते आणि महिनाभर पडल्यानंतर कमी होत नाही हे सगळं रेडीचं राहावं चालू आहे आणि जेवढ्या नव्याण्णव पर्सेंट बॅटरी आहे तेवढ्या मशीनचं वोटिंग हे फक्त आणि फक्त कमळालं आहे म्हणजे यांची काय गडबड केलेली आहे आम्हाला समजत नाही हे वोटिंग होऊ देणार नाही याच्या पुढचे वोटिंग होऊ देणार नाही दुसऱ्या दोनच राऊंड डिक्लेअर केल्यानंतर पुढच्या सात राऊंड त्यांनी कुणालाही सांगता वोटिंगच्या मशीन घेऊन आल्या आणि ओपन केल्या आणि नव्याण्णव पर्सेंट वोटिंग असलेल्या मशीन चा वोटिंग आम्हाला मान्य नाही मतदान प्रक्रिया मतदान प्रक्रिया आम्ही थांबवलेली आहे पण याच्यात जबरदस्ती केली तर आमच्यावर कुठलीही कारवाई जाईल आम्ही होऊ देणार नाही

आता तुम्ही काय मागणी केलेली आहे आम्ही सांगितलं की आम्हाला नव्याण्णव पर्सेंट पेट्रवाल मशीन चालणार नाही निवडणूक आहे कडे आपण लेखी तक्रार आहे आम्ही आता मेल करायचं होतो आम्हाला कोणती व्यवस्था दिलेली नाहीये परंतु आता मोबाईलने काही नाही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं तुम्ही पुढे कंप्लीट करावी आणि हा रेडिझल्ट चुकीचा आहे असं कसं होऊ शकते प्रत्येकाने माझ्या म्हणणं जगात भारतातल्या सर्व जनतेने विचार करावा की अशी कुठली सिस्टम आहे की त्यामध्ये फक्त एकच पर्सेंट बॅटक कमी होते तुम्ही रावेर चे थांबवले थांबवलं आम्ही राहवेरे जागा जाऊ शकत नाही